नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकांपूर्वी लाडक्या बहिणींना ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन महिन्यांचे तीन हजार रुपये एकदम मिळाले. आता निवडणूक संपली, निकालही लागला, आचारसंहिता संपली, नवीन सरकार सत्तेवर बसले, तरी देखील डिसेंबरमधील दीड हजार रुपये कधी मिळणार याचे उत्तर लाडक्या बहिणींना कोणाकडूनच मिळत नसल्याची स्थिती आहे. आता दर महिना एकवीसशे रुपयानंतर अशा महिलांच्या प्रतिक्रिया आहेत. मकर संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींना डिसेंबर व जानेवारीचा एकदम लाभ दिला जाणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील अकरा लाख दहा हजार लाडक्या बहिणींसह राज्यातील अडीच कोटीहून अधिक महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत यापूर्वीच अर्ज केलेले आहेत. विधानसभेची निवडणूक जाहीर होण्यापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सरकारने ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन महिन्यांचे तीन हजार रुपये दिवाळीचा बोनस म्हणून त्यांच्या खात्यात जमा केले. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात विरोधी पक्षांनी ही योजना बंद केली जाईल, निवडणुकीमुळे सहा महिन्यांपुरतीच ही योजना सरकारने आणली आहे असे मुद्दे मांडले होते. आता निवडणूक संपली तरी देखील ना दीड हजार रुपये ना एकवीसशे रुपये दे रुपये देण्यासंदर्भात सत्ताधाऱ्यांमधील कोणी स्पष्टपणे काहीही बोलायला तयार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना डिसेंबरचा लाभ कधी मिळणार असा प्रश्न पडला आहे. दरम्यान सत्ता स्थापन सत्ता स्थापना हिवाळी अधिवेशन यामध्ये नवीन सरकार व्यस्त असल्याने लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीपूर्वी चौदा जानेवारी दोन हप्ते मिळतील असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी सरकारने पंधरा ऑक्टोबरपर्यंत मुदत दिली होती, पण त्या दरम्यान विधानसभा निवडणूक जाहीर झाली आणि त्या अर्जावरील कार्यवाही थांबली. आता आचारसंहिता संपल्यावर त्या अर्जांची छाननी सुरू आहे. याशिवाय काही दिवसात यापूर्वीच्या अर्जांची देखील पडताळणी होईल असे विश्वसनीय सूत्रांकडून सांगितले जात आहे. पण सर्व पात्र लाडक्या बहिणींना एप्रिलनंतर दर महिना एकवीसशे रुपये मिळतील असे त्यांनी सकाळशी बोलताना सांगितले. जिल्ह्यातील दर दहा लाख पंचेचाळीस हजारापर्यंत महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केले होते, त्यांना लाभही मिळाला. त्यानंतर पंधरा ऑक्टोबरपर्यंत अर्ज करण्यासाठी मुदतवाढ दिली गेली. त्या काळातील अर्जाची पडताळणीही विधानसभेच्या आचारसंहितेमुळे झाली नव्हती. आता त्या पासष्ट हजार अर्जांची छाननी सुरू आहे. सर्व पात्र महिलांना आगामी काळात योजनेचा लाभ मिळेल.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.